गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील तांबे अकॅडमीमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना तेथील शिक्षकांनी प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये जाऊन मारहाण केली व त्यांचे मोबाईल काढून घेतलेत. याची माहिती पालकांना कळताच आज पालकांनी तांबे अकॅडमीमध्ये येऊन जाब विचारला असता तेथील शिक्षकांनी पालक व पत्रकारांच्या अंगावर धावून जाऊन शिवीगाळ केली. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण बनलं होतं. श्रद्धा इन्स्टिट्यूटमध्ये सध्या गुंड प्रवृत्तीचे शिक्षक ठेवले आहेत. या ठिकाणी त्यातील भागातील नागरिकांना या संस्थेचा त्रास होतोय, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी पालक व स्थानिक रहिवाशांमधून होत आहे. इचलकरंजी शहरातील तांबे अकॅडमी तथा श्रद्धा इन्स्टिट्यूट 11वी 12वी UPSC शिकवलं जातं. ही अकॅडमी खंजिरेमळा येथे गेल्या 20 वर्षांपासून आहे. तेथील तांबे सरांकडून 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. आता नवीनच अभ्यासक्रम UPSC सुरू केला आहे, पण तांबे अकॅडमीबद्दल वारंवार तक्रारी स्थानिक रहिवासी करत आहेत. तांबे अकॅडमीची आता मोठ्या प्रमाणात वाटचाल सुरू आहे, पण या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने शिक्षण घेतलं जातं. तसेच 11वी 12वी विद्यार्थ्यांनी यावर्षी ॲडमिशन घेतले आहे, ते याच भागातील स्थानिक हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी पसंती दाखवत आहेत व खाण्यापिण्याची चांगली सोय होत आहे. पण तांबे अकॅडमीचे हॉस्टेल स्वतंत्र सुरू करण्यात आले. या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घ्यावं असं सध्या सुरू आहे. काल शनिवारी तांबे अकॅडमी परिसरात असणाऱ्या प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये जाऊन काही शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मारहाण केली व त्यांचे मोबाईल काढून घेतले. जर प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये तुम्ही अभ्यास करत नाही असा ठपका ठेवण्यात आला व त्यांच्याकडून जबरदस्ती लिहून घेण्यात आलं की आम्ही तांबे अकॅडमीबद्दल कोणतीही तक्रार करणार नाही. पण याची माहिती विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना दिली. आज पालकांनी सकाळी 11 वाजता तांबे अकॅडमीमध्ये येऊन जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता तेथील शिक्षकांनी पालकांवर व पत्रकारांवर उलट प्रश्नांचा भडीमार केला व त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. तांबे अकॅडमीमध्ये सध्या गुंड प्रवृत्तीचे शिक्षक भरती केले आहेत का असा सवाल सध्या निर्माण झालाय. घटनास्थळी पोलिसांनी येऊन सर्वांना शांत राहण्याचं आवाहन केलं, पण तांबे अकॅडमीतील शिक्षक तुम्हाला बघून घेतो ही भाषा पालक व पत्रकार तसेच स्थानिक रहिवाशांसोबत करत आहेत.
तर माझी एक सगळ्यांना विनंती आहे, पालक आणि हे मीडियाचे जे लोक आहेत ना, हे इथं थांबा. बाकीचे इतर कोण व्यक्ती जर असतील
का थांबा नाही, आम्ही का थांबा नाही? आम्हाला तुमचा त्रास होला, आम्ही इथं आलो का शेजार आहे म्हणून इथं का त्रास होला म्हणजे किती सांगा मला. हा? रोजची बोंब आहे आमच्या रस्त्याला, सांगा तुम्ही काय करायचं मग?
हे बघा, तुमचं सगळं काढलो का नाही मी?
काय करणार?
तेच घ्यालोय.
चला घ्या निर्णय समोर.
तुमची कुंडली काढू का असा सवाल तांबे अकॅडमीचे प्रमुख तांबे सरांनी सर्वांसमोर केला. त्यामुळे तांबे अकॅडमीमध्ये सर्व शिक्षक गुंड प्रवृत्तीचे आहेत का असा सवाल निर्माण झालाय. शिक्षकच जर गुंड प्रवृत्तीचे झाले तर तांबे अकॅडमीमध्ये मुलांना काय शिकवणार असा सवाल निर्माण झालाय. अकॅडमीमध्ये ज्यावेळी पालक गेले त्यावेळी अकॅडमीचे शिक्षक पालक व स्थानिक रहिवाशांना उलट उत्तरे देऊन बघून घेण्याची भाषा करू लागलेत. त्यामुळे तांबे अकॅडमीमध्ये कुठलं शिक्षण दिलं जातं याकडे शिक्षण मंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज आहे व त्याची चौकशी व्हावी. UPSC एक अधिकारी बनवण्याचे त्यांच्याकडे खरोखरच प्रमाणपत्र आहे का व त्याची चौकशी व्हावी अशी मागणी पालक वर्गातून होत आहे. तांबे अकॅडमीची दिवसेंदिवस मुजोरी वाढत चालली आहे. त्यांच्यावर अंकुश लावावा, विद्यार्थ्यांना कसे घडवणार असा सवाल निर्माण झालाय. यावेळी तांबे अकॅडमीमध्ये सकाळी 12 वाजता तणावाचं वातावरण बनलं होतं. यावेळी पालकवर्ग व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आवाज तुमचा बस
पालकांनी अंगावर जाते.
चला हॉलमध्ये, चला हॉलमध्ये. होऊ लागला
का प्रेसचा काय संबंध आहे?
रोज बॉम्ब बॉम्ब चालायचा. हा काय संबंध आहे म्हणजे काय हॉला चला तुमचा रोज चाललाय, मी रोज बघतोय आम्हाला यायला मोबाईल त्रास झाला इथं.
हॉलला चला,
हा काय हॉला चालायचं? बाहेरचा माणूस यायला दंगा करायला इथं. हा काय चर्चा करायला यांच्या संगत? 4 वर्षाला आम्ही यांच्या संगत भांडवलोय.
हॉलला चला, हॉलला चला.
हा हा बोला
हो सर, हो सर, ते ना मला एक सांगा, काल जो विषय झाला तो तुमच्या कानावर आहे की नाही?
सरांच्या समोर चालेल.
काल जो
दप्तर वीस काढल्या मॅडमाने.
आणि काय तुम्हाला माहिती पाहिजे सांगा बघू इथं? आणि काय माहिती ते सांगा. नाही, ही तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे ना, तसंच तुमचे जे शिक्षक दुसऱ्यांच्या खाजगी प्रॉपर्टीमध्ये गेले,
विद्यार्थ्याला तुम्ही घेऊन या कशाला?
मी बोलवणार.
तुम्ही मालक आहे का?
आवाज खाली नाही, आवाज वाढणार, आवाज वाढणार, आवाज वाढणार. तांबे सरांना बोलायचं, आवाज खाली नाही होणार, वाढणार आवाज.
कशावरून म्हणजे?
अहो, मुलींना हात लावता म्हणजे काय? हा? अहो, तुमचा अधिकार, गेटच्या बाहेर गेल्याचा अधिकार काय तुमचा?
सांगा मला. आमच्या रस्त्याला सांगा तुम्ही काय करायचं मग?
आता हे बघा, तुमचं सगळं काढलो का नाही मी, काय काय केलंय त्या विषय.
काय करणार? काय घ्यालो.
मुलांना कसं काय हात लावतायसा? त्याच्या कॉलेजच्या बाहेर असताना विद्यार्थ्याला काय हात लावतायसा मग? प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, आमच्या मुलींना तुम्ही हात लावून काय चाललंय? बाहेर आला तर तुम्ही मुलांना काय हात लावताय? तुमची प्रॉपर्टी आहे.
ए पाठीमागे हात घे रे, हात
कुठल्या कायद्या हातात घेतलं?
नाही, पहिल्यांदा तांबे सरांना बोलवा, नंतर मॅडमला बोलवा.
अहो, तुमच्या विश्वासावर विद्यार्थी तर सोडलेले आहेत, मारायला सोडले नाहीये. तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी, त्यांची मुलं प्रायव्हेट प्रॉपर्टी येते.
तुमच्या रूमवर जाऊन तुमची झडती घेऊ काय मी? तुमच्या रूमवर जाऊन झडती घेऊ काय तुमच्या रूमची? शांत राहण्यासारखं
नाही, ऐकून घ्या. तो जो शब्द वापरला का नाही त्या शब्दावरती आपण उत्तर दिलं. 2 मिनिटं ऐकून घ्या, काय म्हणतात ऐकून घ्या. हा बोला.
ऐका, पहिलं पवार मॅडमनी मारले, त्यांना पहिलं बोलवा.
2 मिनिटं, 2 मिनिटं
असं बघा ना.
नेमकं काय?
थांबा 2 मिनिटं.
इंगवले, इचलकरंजीत गावबागमध्ये महिला दक्षता म्हणून काम करते. मी हॉस्टेल तांबे अकॅडमी हॉस्टेलच्या समोरच माझं घर आहे. आणि आजचा प्रकार मला असं जाणून आला की त्या शाळेमध्ये एका विद्यार्थिनीला खूप मारहाण झालेलं मला लक्षात आलं.
काही विद्यार्थ्यांना
आणि हे काय म्हणजे तिथले काय नाव त्यांचं, कौंदाडे आणि पवार मॅडमनं विद्यार्थी कुठलाही त्यांना परवाना नसताना एखाद्या विद्यार्थीला हाणणं हे चुकीचं आहे. कायदा हातात घेणं गरजेचं नाही आहे. एखाद्या विद्यार्थीला जर तुम्ही ॲडमिशन घेतल्याशिवाय, जर पालकांना घेतल्याशिवाय जर तुम्ही ॲडमिशन देत नाही तर मारायचा हा त्यांना हक्क कसा? का मारलं त्या विद्यार्थीला? त्या सगळ्या विद्यार्थी आता डिप्रेशनमध्ये आहेत. आता या पालकांनी काय केलं पाहिजे?
तुम्ही कायदेशीर कारवाई, गुन्हा दाखल करण्याची मागणी वगैरे करता काय पालकांनी काय?
का नाही, पालकांनी मला माझी एक इच्छा आहे की हे कुठेतरी थांबण्यासाठी हे टोकाचं पाऊल पालकांनी उचललं पाहिजे की गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्या कोणी मारले आहे पवार मॅडम आणि कौंदडे मॅडमनी, हे आत्ताच नाही आहे, मी त्यांच्या हॉस्टेलसमोर राहते, असे प्रकार खूप काही होतात. शिवीगाळ सुद्धा त्या मॅडमच्या तोंडून मी किती वेळा तरी ऐकलेली आहे. ह्या विद्यार्थ्यांना शिवीगाळ आईबापांनी सुद्धा दिलेली नसते, पण शिक्षक लोक जर देतात, हे विद्या मंदिर म्हणून मानलं जातं. जर तुम्ही असले प्रकार इथं विद्यार्थी करत असाल तर विद्यार्थी येणार कसे? मग हे फक्त पैसा कमवण्यासाठी तुम्ही तुमचं नाव मोठं करताय का? हे नाही केलं पाहिजे. आणि प्रत्येक ह्या जेवढे पालक आले त्यांना न्याय मिळवून देणं हे गरजेचं आहे.
ठीक आहे.
आणि उपोषणाला बसतील.
म्हणजे जर न्याय जर नाही मिळाला,
न्याय जर नाही मिळाला तर हे सगळे जेवढे पालक आहेत तर आज रोजीपासून उपोषणाला इथं बसायला सगळे तयार आहेत.
तांबे अकॅडमी मध्ये जसं काय जी मुलं हॉस्टेलला बाहेर राहतात, जेवायला जे बाहेर राहतात, त्यांना आपल्याकडे आणण्यासाठी हा सगळा दबावतंत्र करायला लागलात काय?
नाही, हाच तो प्रकार. त्यांना आता पैसे कमी होते का की बाहेर एखादे विद्यार्थी राहत असेल तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही, त्यांना फक्त शिक्षणाशी मतलब आहे की तुमच्या शाळेत ती वेळेवर येते ना, मग ती बाकी काय करते कुठं राहते ह्याच्याशी देणं घेणं नाहीये. आणि पहिली गोष्ट तिच्या रूमची चेकअप करणं, ते फेकाफेकी करणं, साहित्य फेकणं, कपडे काढून करणं, केसाला वरून मारणं, गाडीत धरणं, हे योग्य आहे का? एक महिला जर महिला अन्याय करत असेल तर मुलीने कुठं जायचं? बरोबर ना, कुठं जायचं?
तात्काळ त्या कनवडे काय मॅडम त्यांचं कौंदडे मॅडम, तिचं नाव पण आहे ना, आणि पवार मॅडम यांना तात्काळ पहिली कारवाई करा.
कौंदडे. पवार मॅडम, कारवाई करा.
त्या शाळेने पहिली कारवाई केली पाहिजे, नाहीतर आम्ही सर्व सर्व महिला पोलीस स्टेशनला जाऊन आता बसणार, जोपर्यंत तिच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत.
इथं श्रद्धा अकॅडमीला शिकत आहे. तिला काल दुपारी मॅडमांनी बोलवून घेतलं आणि दुसऱ्या मुलींची नावं सांगण्यासाठी टॉर्चर केलं. सांगितलं नाही म्हणून गाडीत ढकलून, गाडीत घालून त्यांनी इथंपर्यंत आणलं ह्या कॅम्पसला आणि त्यांच्याकडून वधवून घेऊन लिहून घेतले की आम्हाला हे हॉस्टेल चांगलं नाही आहे, आमची गैरसोय होत्या, आम्ही रात्रभर मोबाईल वापरतोय, असं त्यांनी घेतले आणि मारहाण, दुसऱ्या मुलींची मारहाण केली आहे त्यांनी. आमच्या मुली घाबरल्यात पूर्ण, त्या रडत आहेत, त्यांना ताप आलेला आहे.
मग आज काय?
आम्ही सरांना ते जाब विचारण्यासाठी इथं आलेलो आहे. तांबे सरांना जाब विचारण्यासाठी आलेलो आहे की हे योग्य आहे का?
म्हणजे कुठेतरी मुलांवर दबाव तंत्र आणण्यासारखं वाटतंय का?
आणण्याचं काम करताय तुम्ही.
हां,
हां, दबाव आणण्याचाच हे करताय.
कुणी मारलंय?
पवार मॅडम
पवार मॅडम.
आणि दुसरी कमदडे.
आणि कौंदाडे मॅडम.
म्हणजे हे कुठंतरी दबाव तंत्र मुलांना हे करण्यासाठी किंवा आपल्या हॉस्टेलमध्ये.
दबाव, हां, बरं, तुमचं इन्कम कमी पडायला लागलाय म्हणून तुम्ही ते तसं करायला लागलाय.
आणि
आमच्याच हॉस्टेलला घाला, आमच्याच हॉस्टेलची गाडी वापरा म्हणून तुम्ही हे करायला लागलाय.
पहिली गोष्ट, कायदा हातात घेणं हे चुकीचं.
ठीक आहे.
इन्स्टिट्यूट करिअर डेव्हलपमेंटमध्ये माझी मुलगी 4 इयर प्रोग्रॅममध्ये 10वीला शिकायली आहे. त्यांचं शाळेचं पण हॉस्टेल आहे, मेस आहे, पण ते मला तिथं काय तर कमतरता जाणवली म्हणून मी प्रायव्हेट हॉस्टेल आणि प्रायव्हेट मेस लावली. एक महिना व्यवस्थित चालू होतं, पण काल इन्स्टिट्यूटमधल्या काही लेडीज
शिक्षक
शिक्षक येऊन सगळं, पवार मॅडम, त्यांचं नाव काय तर पवार मॅडम आहे, त्यांनी झडती घेतली.
पवार मॅडम, पवार मॅडम.
प्रायव्हेट प्रिमायसेसमध्ये घुसून घरमालक घरी नसतानासुद्धा पायात शूज घालून बेडवर चढून सगळं सामान अक्षरशः असं चोरी केल्यागत इसकटून सगळे मोबाईल फोन कॉल सगळे घेऊन गेलेले आहेत.
दोन.
त्यांना आम्ही विचारलं असता ते सांगितले आम्हाला, सरांनी परमिशन दिली.
आणि त्यांचं आम्ही प्रायव्हेट हॉस्टेलला का ठेवलं, प्रायव्हेट मेस का लावली, या दोन कारणासाठी तिने आम्हाला दाखला द्यायसाठी बळजबरी करायला लागलेत. म्हणून आम्ही आज येथे तांबे सरांच्या अकॅडमीमध्ये सर्व पालक लोक एकत्र जमलेलो आहे.
तुमच्या मुलांवर दबाव तंत्र टाकणं.
ओपनली सांगतात आमच्या हॉस्टेललाच घ्यायचं आहे, आमचीच मेस लावायची आहे.
हां. मग तुमच्या मुलांना इथे ठेवणार का काढणार?
हां,
तुमच्या मुलांचं भवितव्य शिक्षण टांगणीवर आहे.
नाही, मला त्यांचं स्कूलचं हॉस्टेल पण नको आहे, त्यांची मेस पण नको आहे. 9 ते 5 आमची मुलगी तुमच्या शाळेत येणार, संध्याकाळी 5 ते परत सकाळी 9पर्यंत आमची मुलगी कुठून येत्या, कुठल्या मेसचं जीवन जीवत त्यांचं त्याच्याशी काय त्यांचं देणं घेणं नाही. अकॅडमिक संबंधी काय त्यांची तक्रार असेल जरूर आम्हाला बोलवा, आम्ही दिवसातून 5 वेळा येतो अकॅडमीमध्ये.
चल ठीक.
काल तांबे अकॅडमीमधल्या पवार मॅडम वगैरे माझ्या इथं घरी आल्या.
खाजगी प्रिमाईसमध्ये
माझ्या इथं खाजगी रूमवर येऊन त्यांनी मुलींना घेऊन येऊन आरोपीसारखं धरून आणलं आणि त्यांना वर नेऊन तिथं त्यांच्या घराची, त्यांच्या रूमची, बॅगेची वगैरे सगळी झाडाझडती घेतली त्यांनी.
पायात शूज घालून,
पायात शूज घालून त्यांच्या बेडवर चढून वगैरे सामान इतरत्र अस्ताव्यस्त सगळं विस्कटून टाकलेलं आहे.
विस्कटून टाक,
आणि ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आज इथं आलो.
काही चूक नसता.
काही चूक नसताना मुलींना त्यांनी टॉर्चर केलेलं आहे, मारहाण केलेली आहे, अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत.
खाजगी मेस का लावली?
आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आता अतिरेक होत आहे यांचा, हे कुठेतरी आता थांबलंच पाहिजे.
खाजगी.
ह्या गोष्टीसाठी आम्ही आज सगळेजण इथून सरांशी चर्चा करायला आलेलो आहे.
पालक आहे तुम्ही?
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.